Kaypure surgical and maternity hospital, Jat. Doctor Ashay Mu Kaypure, M S Shalya, general surgeon and proctologist. Doctor Sau Shilpa a Kaypure, M S आयु स्त्रीरोग अँड प्रसूतीतंत्र. Advance laser and laparoscopy centre, surgery विभाग, स्त्रीरोग विभाग, नाक कान व घसा तज्ज्ञ, सर्वच उपचार एकाच ठिकाणी. आता शस्त्रक्रियेसाठी सांगली मिरजला जाण्याची गरज नाही. दर मंगळवारी महिलांसाठी मोफत तपासणी. बाळंतपणाचा दवाखाना जत येथे माफक दरात उपचार, तेही Kaypure surgical and maternity hospital जतमध्ये. आमचा पत्ता: एस टी स्टँड समोर, नीलसागर लॉजजवळ, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. संपर्क शून्य तेवीस चव्वेचाळीस पस्तीस शहाण्णव त्रेपन्न, अठ्ठ्याण्णव शून्य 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 सहा एक्केचाळीस अकरा. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जेजुरीगड दीपमाळा कामकाज दर्जाहीन होत असल्याचा बहुजन हक्क परिषदेचा आरोप, आयुक्त संचालकांना दिले निवेदन. पुरंदर प्रतिनिधी. अवघ्या महाराष्ट्र राज्याचे लक्ष वेधून घेणाऱ्या जेजुरी गडावरील शेकडो ऐतिहासिक दीपमाळा तीनशे वर्षानंतर सदर काही दीपमाळेची डागडुजी दुरुस्ती तर काहींचे नूतनीकरण करण्याचे काम शासनाच्या वतीने पुरातत्व विभागाने सुरू केले आहे. याशिवाय गडावरील जुन्या वास्तू, कमानी, सज्जे, पायरी मार्गाचे कामही चालू आहे. नुकत्याच झालेल्या पावसात एका दीपमाळेचे ढासळल्याचे निदर्शनास आले. या घटनेत कोणतीही हानी झाली नसल्याने सुदैव म्हणावे लागेल. परंतु सदर कामाला दर्जा नसून पूर्वीच्या भक्कम कामाचा दर्जा कामात दिसून येत नसल्याचे प्रश्नचिन्ह निर्माण करत प्रशासनाकडून याची गांभीर्याने दखल घ्यायला हवी आहे, असे सांगत जेजुरी शहर बहुजन हक्क परिषद अध्यक्ष यशवंत दोडके यांनी ठेकेदारी कंपनी कामावर बोट दाखवले आहे. याबाबतचे निवेदन दोडके यांनी जिल्हाधिकारी पुणेसह पुरातत्व विभाग सहसंचालकांना देऊन दिले आहे. कामाचा दर्जा आणि गुणवत्ता याकडे संबंधित तज्ज्ञांनी लक्ष दिले पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जेजुरी गडावरील दीपमाळांना तीनशे वर्षापूर्वीचा स्थापत्यशास्त्र निर्मितीचा इतिहास लाभला असून सर्वात जास्त दीपमाळा समूह या गडावर आढळून येतात. गडावर तीनशे पासष्ट दीपमाळा होत्या. काळाच्या ओघात आणि नैसर्गिक आपत्ती काळात अनेक दीपमाळा ढासळल्या गेल्या आहेत. उर्वरित दीपमाळेचे नूतनीकरण, डागडुजीचे काम सुरू आहे, परंतु पहिल्या पावसातच त्या ढासळल्याने चिंता व्यक्त करण्यात आली आहे. गडावर बेसुमार.
प्लास्टिकीकरण वाढले आहे. पत्र्याची टपऱ्याची दीपमाळा भोवती अतिक्रमणे वाढली गेली आहेत. दीपमाळ्यांना दोऱ्या बांधून सावल्या तयार केल्या जात आहेत. याबाबत श्री देवसंस्थान ट्रस्ट अनिभ्य अनभिज्ञ असल्याचे समजते. पायरी मार्गावरून जाताना भाविकांना सर्कस करावी लागत आहे. सध्या दीपमाळांवर अनेक इतिहासप्रेमी अभ्यासक संशोधनही करत आहेत. दीपमाळा या मंदिर संस्कृतीचा दागिना असून खंडोबा फक्त अनेक राजराजवाडे, सरदार, सुभेदार यांच्या भक्ती, श्रद्धा, धार्मिक, सांस्कृतिक इतिहासाचा ठेवा अबाधित राहण्याकरता शासन प्रशासनाने गांभीर्याने घेण्याची बहुजन हक्क परिषदेची आग्रही भूमिका आहे.
यशवंत अंकुश दोडके, बहुजन हक्क परिषद जेजुरी शहर शाखा यांच्या वतीने पुरातत्व विभाग वाहने साहेब तसेच अ, पुणे जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन यासाठी दिलेलं आहे की ऐतिहासिक तीनशे पासष्ट दीपमाळा होत्या. सध्या मात्र गडावरती दीपमाळांची संख्या कमी झालेल्या झाल्या, काळाच्या ओघात नष्ट झाल्या. शासनाने दीपमाळांचे दुरुस्तीचे काम चालू केले, परंतु त्या कामात दर्जा नसल्याचे दिसून येत आहे. दीपमाळा ह्या खंडोबा मंदिराचे महत्त्व आहे, त्यामुळे दीपमाळांचे भविष्यात टिकणे महत्त्वाचे आहे. त्या दृष्टिकोनातून अ, त्या दृष्टिकोनातून हो सदर काम निकृष्ट दर्जाचे आहे, तरी ते काम व्यवस्थित झाले पाहिजे, त्या दीपमाळा टिकल्या पाहिजे, असेच माझे संघटनेच्या वतीने.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.